बुलढाण्यातील मातोळा तालुक्यातील दाभाडी गावात रस्त्याला खेटूनच एका डॉक्टर दाम्पत्याचं दुमजली घर आहे. त्यात डॉक्टर गजानन आपल्या बायकोसोबत व 15 वर्षाच्या मुलीसोबत राहत होता. त्यांची मुलगी 10वीमध्ये सध्या शिक्षण घेत आहे. गजानन व त्याची बायको माधुरी हे दोघंही प्रसिद्ध पशुवैद्यकीय डॉक्टर होते. त्यांच्या घरापासून जवळच गजाननचा भाऊ देखील राहतो. गजाननचे त्या गावात चांगले नाव होते. पैसाही त्याच्याकडे भरपूर होता. 19 जानेवारी 2025च्या पहाटे गजानन आणि त्याची बायको माधुरीसोबत एक धक्कादायक घटना घडली. गजाननची मुलगी त्यावेळी आंतरशालेय लंगडीसाठी शिर्डीला गेली होती. त्यामुळे घरात तो आणि त्याची बायको माधुरी असे दोघेच होते. माधुरीचे गजाननसोबत लग्न झाल्यानंतर आधी काही वर्ष सगळं सुरळीत सुरू होतं. परंतु 5 वर्षांनी गजाननचे बायकोच्याच नात्यातल्या एका तरुणीसोबत प्रेम जडलं. गेल्या 10 वर्षांपासून त्या दोघांमध्येही प्रेम प्रकरण चालू होतं. ती तरुणी अनेकदा गजानन व माधुरीच्या घरी यायची. तिथे 8-8 दिवस राहायची. ती तरुणी आपल्या नात्यातील असल्यामुळे माधुरीला कधीही तिच्यावर व आपल्या नवऱ्यावर संशय आला नाही आणि त्यामुळेच ती तरुणी व गजानन यांनी माधुरीचा फायदा घेतला. गजानन सुद्धा अधूनमधून कामाच्या निमित्ताने त्या तरुणीला भेटायला तिच्या घरी जात. कधी कधी तर ते दोघं बाहेर देखील भेटत आणि त्यांच्यात सगळं काही होत. म्हणूनच दोघांच्या विचित्र अवस्थेतील फोटो व व्हिडिओज गजाननने आपल्या फोनमध्ये काढून ठेवले होते. सगळं काही त्यांचं अगदी सुरळीत चालू होतं. दोघांमधील अनैतिक संबंधांबद्दल कुणालाही कधीच काहीच संशय आला नव्हता. परंतु आता त्या मुलीचे लग्न करायचे घरच्यांनी ठरवले होते, जिचा संबंध गजाननसोबत होता. गेल्या काही महिन्यांपासून त्या तरुणीच्या घरच्यांकडून तरुणीवर लग्नासाठी दबाव वाढत चालला होता. पण त्या तरुणीला फक्त गजाननसोबतच लग्न करायचं होतं. तेव्हा ती तरुणी, माझी लाईन क्लिअर करा, माझ्यासोबतच आता लवकर लग्न करा, मी तुम्हाला सोडून दुसऱ्यासोबत लग्न करणार नाही, माझे लग्न दुसरीकडे ठरले तर मी माझ्या जीवाचे काहीही बरे वाईट करून घेईल, अशी धमकी त्या तरुणीनं गजाननला दिली. गजाननला बायको आता जड वाटू लागली होती. ती तरुणीच त्याच्यासाठी सगळं काही होती. गजानन व त्या तरुणीच्या अनैतिक संबंधांमध्ये बायको माधुरी येत होती. त्यात लग्नाची असली मागणी सातत्यानं त्या मुलीची सुरू असल्यानं गजाननने मनातच एक प्लॅन आखला, आपली बायको माधुरीच्या हत्येचा, तिला कायमचं संपवण्याचा. त्यासाठी त्याला योग्य तो दिवस लवकरच सापडला. 17 जानेवारीला गजानन आणि माधुरी यांच्या 15 वर्षाच्या मुलीचा वाढदिवस होता. पण त्या दिवशी तिला शालेय लंगडी स्पर्धेसाठी शिर्डीला जायचं असल्यामुळे गजानन आणि माधुरीनं आपल्या मुलीचा वाढदिवस 16 जानेवारीला साजरा केला. त्यावेळी 200 ते 250 लोकांना गजानननं अन्नदान देखील केलं. त्यानंतर 17 तारखेला गजानन आणि माधुरी आपल्या मुलीला मलकापूर स्टेशनवर सोडून देखील आले. गजाननची बायको माधुरी, तिच्या मनात देखील नव्हतं की तिच्या मागे किती मोठे षडयंत्र सुरू आहे. तिचं वैवाहिक जीवन सुरळीत सुरू आहे असेच तिला वाटत होते. नवऱ्यावर कधीही तिनं संशय घेतला नव्हता की आजही तिला नवरा आणि त्या तरुणीबद्दल काहीच माहिती नव्हतं. परंतु ती त्या दोघांमध्ये येत असल्यानं गजाननने मुलीला सोडून स्टॉपवरून निघताना आपल्या बायकोच्या हत्येचा प्लॅन कृतीत उतरवायला सुरू केलं. माधुरीला त्यानं गाडीतच बसून ठेवलं आणि तो एका मेडिकलमध्ये गेला. तिथे त्यानं झोपेच्या गोळ्यांची 4 पाकिटं घेतली. माधुरी व गजानन दोघंही घरी आले. 17 तारखेचा दिवस तसाच गेला. मग 18 तारखेच्या दुपारी 1 वाजता गजाननने त्या झोपेच्या 10 गोळ्यांची पावडर केली. बायको माधुरीला ॲसिडिटीचा त्रास असल्यामुळे ॲसिडिटीच्या चूर्णमध्ये ही पावडर मिक्स केली आणि गजानननं ते पाण्यात टाकून माधुरीला पिण्यास दिलं. त्यामुळे माधुरीला दुपारी खूप गाढ झोप आली. संध्याकाळी गजानननं तिला बळजबरीनं उठवलं, तिला जेवायला दिलं. तरी देखील माधुरी गुंगीतच असल्याचं त्याला दिसलं. आपला प्लॅन चांगला काम करत आहे असे गजाननला समजले. रात्री 10:30 वाजता गजानननं हातामध्ये ग्लोव्ज घातले. खोलीत झोपलेल्या माधुरीच्या शेजारी तो गेला आणि तिथं असलेली उशी त्यानं माधुरीच्या तोंडावर घट्ट दाबून गुंगीत असलेली माधुरी तडफडायला लागली. पण थोड्याच वेळात तिची धडपड कायमची शांत झाली. माधुरीची अशा प्रकारे हत्या केल्यानंतर आपण पकडले जाऊ नये म्हणूनच गजाननने ते लगेच पुरावे नष्ट करायला सुरू केलं. दरोडेखोरांच्या हल्ल्यातच बायकोचा मृत्यू झाला हे भासवण्यासाठी त्यानं घराचा दरवाजा उघडा ठेवला. कपाटातील कपडे व इतर सामान आजूबाजूला फेकून दिले. माधुरीच्या गळ्यातील मंगळसूत्र, तिनं घातलेले कानातले, कपाटातील कॅश, चांदीच्या मूर्ती अशा सगळ्याच वस्तू गोळा करून त्यानं ते मोठ्या घरात कुठेतरी लपवून ठेवल्यात. आता स्वतःवर सुद्धा हल्ला झाला हे भासवण्यासाठी गजानन सोबत आणलेल्या झोपेच्या काही गोळ्या घेतल्या. हातातील ग्लोव्ज आणि गोळ्यांचे पाकिट जाळून टाकून मेलेल्या बायकोजवळ येऊन तो शांत पडून राहिला. मग काय, 19 तारखेला बातम्या आल्या. बुलढाण्यात डॉक्टर दाम्पत्याच्या घरावर दरोडा, पत्नीची हत्या, पतीची अवस्था गंभीर. 19 जानेवारीच्या पहाटे 5 वाजता गजाननची धाकटी भाऊजाई ऋषाली त्यांच्याकडे दूध घेण्यासाठी आली. त्यावेळी तिला घराचा दरवाजा उघडा असलेला दिसला. तिनं आत जाऊन बघितलं तर घरातील पूर्ण सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं. हे बघून ती खूप घाबरली. ती जेव्हा घाबरतच गजानन आणि माधुरीच्या खोलीत गेली तेव्हा तिनं जोरातच किंकाळी फोडली. खोलीत गजानन आणि माधुरी दोघंही निपचित पडलेले होते. त्यानंतर गावकरी गजाननच्या घराकडे जमा झालेत. याबाबत माहिती मिळताच बोराखेडी पोलीस देखील तिथे दाखल झालेत.
तेव्हा गजाननची बायको माधुरीचा चेहरा पूर्णपणे काळा पडलेला होता. तिचा मृत्यू झाल्याचं पोलिसांच्या लगेच लक्षात आलं. तर गजानन बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्यामुळे पोलिसांनी लगेचच त्याला मलकापूर हॉस्पिटलला दाखल केलं. तिथे त्याच्यावर लगेचच उपचार सुरू झाले आणि मग काय, पोलिसांनी लगेचच ताबडतोब या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली. मृत माधुरीच्या गळ्यातील मंगळसूत्र, कानातले, तिचे काही दागिने, तसेच घरातील काही चांदीच्या मूर्ती, कपाटातील काही पैसे गायब झाल्याचं पोलिसांच्या समोर आलं. कपाटातील सगळ्या वस्तू, कपडे अस्तव्यस्त पडले होते. घरातील वस्तू देखील आजूबाजूला फेकून दिलेल्या दिसत होत्या. त्यामुळे हा दरोडाचा प्रकार असावा असे पोलिसांना वाटले. दरोडेखोरांच्या झालेल्या झटापटीत त्यांनीच माधुरीवर हल्ला केला असावा आणि त्यातच तिचा जीव गेला असावा आणि त्याच झटपटीत गजाननच्या मेंदूला मार लागला असून गजानन बेशुद्ध पडला असावा असा अंदाज पोलिसांनी लावला. तेव्हा दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी बरेच तपास सुरू केले. फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि अकोला येथील डॉग स्क्वॉडला बोलवण्यात आलं. तसेच दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी टीम देखील तयार करण्यात आल्या. पण तरीही पोलिसांच्या हाती दरोडेखोर काही लागत नव्हते. कुत्र्यांना देखील दरोडेखोरापर्यंत पोहोचायला अपयश आलं. हायवे जवळच असल्यामुळे दरोडेखोर कदाचित जिल्ह्याच्या बाहेरही पडले असेल असा देखील पोलिसांना वाटू लागलं. त्यामुळे शक्य त्या ठिकाणी पोलीस दरोडेखोरांचा आता शोध घेणं सुरू करत होते. दरोडेखोरांच्या टोळ्यांची माहिती पोलिसांनी काढली, पण तरीही त्यांच्या हाती निराशाच लागत होती. एकीकडे दरोडेखोरांचा शोध घेत असताना दुसरीकडे बेशुद्ध असलेला गजाननला जळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सुरुवातीला 2-3 दिवस गजानन शुद्धीतच नव्हता. तो कोमात असल्याचं सांगण्यात आलं. जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा पोलिसांनी लगेच त्याची चौकशी केली. त्या रात्री नेमकं काय झालं, दरोडेखोरांनी हल्ला कसा केला असे प्रश्न पोलिसांकडून त्याला विचारण्यात आले. पण तरीही गजानन काहीच बोलत नव्हता. बायको गेल्याच्या धक्क्यामध्ये गजाननची ही अवस्था झाली असेल असे पोलिसांना वाटले. एकीकडे ते दरोडेखोर हाती लागत नव्हते तर दुसरीकडे गजानन काहीच बोलत नसल्यामुळे कोणताही पुरावा, कोणतीही लीड पोलिसांना मिळत नव्हती. तेव्हाच गजाननला व माधुरीला काही धमकीचा फोन आला होता का हे तपासण्यासाठी पोलिसांनी गजानन आणि माधुरीचा मोबाईल तपासायचं ठरवलं आणि पोलिसांनी तसंच केलं. आणि जेव्हा गजाननचा मोबाईल तपासला गेला त्या पोलिसांना खूप मोठी लीड मिळाली गेली. त्यामुळे पोलिसांच्या तपासाचा अँगलच बदलला. गजाननच्या मोबाईलमधून त्याचे एका महिलासोबतचे विचित्र अवस्थेतील फोटो आणि व्हिडिओज पोलिसांना सापडले.
त्याचा माधुरीच्या हत्येशी काहीतरी कनेक्शन असल्याचं पोलिसांना वाटायला लागलं. ही दरोड्यातून झालेली हत्या नसून गजानननेच आपली बायको माधुरीचा हा ठरवून केलेला खून आहे असा संशय बोराखेडी पोलिसांना आला. आणि मग काय, पोलिसांनी लगेच एक एक धागा जोडायला सुरू केलं. जर गजाननच्या घरी दरोडा पडला होता तर दरोडेखोरांनी घराच्या दरवाजाची किंवा खिडकीची तोडाफोड केली असती, परंतु गजाननच्या घराच्या खिडक्या व दरवाजा अगदी व्यवस्थितपणे होत्या. कपाटातील सामान आणि कपडे जरी अस्तव्यस्त असले तरी कपाटाची तोडफोड काहीच झालेली नव्हती. मुख्य म्हणजे दरोडेखोर झटापटीत हल्ला करताना तो एखाद्या शस्त्राने करतात. यामुळे जर दरोडेखोरांनी माधुरी आणि गजाननवर हल्ला केला असता त्यांचं रक्त सांडलं असतं. पण माधुरीची हत्या झाली होती तरी घरात कुठेही रक्ताचा थेंबही नव्हता. त्यामुळे गजाननच माधुरीची हत्या करून बनावटी दरोडेखोर हल्ला दाखवण्याचा गजाननचा प्लॅन पोलिसांच्या लक्षात आला आणि तेव्हाच पोलिसांनी दरोडाखोरांवरून आपला मोर्चा गजाननकडे वळवला. गजाननचे शांत राहणं बायकोच्या मृत्यूमुळे नाही तर ते पोलिसांच्या ताब्यात सापडण्याच्या भीतीमुळे होतं हे त्यांना समजलं. तेव्हा पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली आणि तेव्हा समोर आलं माधुरीच्या हत्यामागचं हे खरं कारण. दरोडेखोरांनी माधुरीची हत्या केल्याचं दाखवण्यासाठी गजानन इतका सगळा मास्टर माइंड प्लॅन केला, पण दरोड्याचे बेसिक रूल त्याच्या लक्षात आले नाही. त्याची ही चूक बोराखडी पोलिसांनी हेरली आणि हा सगळा प्रकार उघडकीस आला. बोराखडी पोलिसांनी गजानन टेकाळेला ताब्यात घेतलं असून त्याची पूर्ण चौकशी करण्यात येत आहे. त्याच्यावर गुन्हा देखील नोंद झाला आहे. पण अनैतिक संबंधातून गजाननने आपल्या बायकोला संपवलं खरं, पण त्याचवेळी त्यानं आपल्या 15 वर्षाच्या मुलीला पोरकं केलं हे सुद्धा विसरून चालणार नाही. मित्रांनो, या कथेतून आपण खूप बोध घेऊ शकतो. अनैतिक संबंध हे तुमचा संसार उद्ध्वस्त करू शकतात, तुमचं आयुष्य कायमचं बर्बाद होऊ शकतं. अनैतिक संबंध बनवून तुम्ही तुमच्या मुलांना देखील विसरून जातात, त्यांचं भविष्य देखील विसरून जातात. या माणसाने बायकोला मारलं, स्वतः जेलमध्ये जाऊन बसला, स्वतःची इज्जत पूर्ण धुळीस मिळवली. आता काही तो जेलमधून बाहेर पडणार नाही. मग त्याच्या 16 वर्षाच्या त्या मुलीनं कायमचं आता पोरकं अनाथ बनून राहायचं का? या सगळ्यात तिची काय चुकी? आईला शिक्षा मिळालीच कोणताही गुन्हा न केल्याची. या मुलीला कसली शिक्षा मिळाली? या डॉक्टरने जे काही केलं ते योग्य होतं का? तुम्हाला काय वाटतं या सत्य घटनेतून? मला नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी सतर्क रहा.